नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला gujaratspecial mathari कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मठरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. एक चमचाभर मी इथे कसुरी मेथी हातावर चोळून घेतलेले आहे. एक छोटा चमचा भरून काळी मिरी पूड घेतलेले आहे. त्यासोबतच मी इथे एक छोटा चमचा ओवा आणि एक छोटा चमचा कलोंजी घेतलेले आहे. ओवाही मी हातावर चुरडून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे आणि एक चमचा भरून चाट मसाला घेतलेला आहे. सोबतच मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे पीठ मळताना मी 2 चमचे तूप गरम करून त्याचे मोहन या पिठामध्ये घालणार आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे पीठ मळायला घेऊयात. पीठ मळण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स मी घालून घेते. पहिल्यांदा मैदा घातला आहे, लाल तिखट, चाट मसाला आणि जिरे पावडर. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, तुम्हाला जर नसेल घालायचं तर काही हरकत नाही, हे ऑप्शनल आहे लाल तिखट. काळी मिरी पूड आणि कसुरी मेथी मी घातली आहे. आता ओवा आणि कलोंजी घालते, चवीनुसार मीठ. आता यामध्ये मी गरम तूप करून घेतलेलं आहे, ते घालून घेते. आता पहिल्यांदा हे आपण तूप ह्या पिठाला सर्व चोळून घेऊयात मैद्याला. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालत हे आपण मळून घेणार आहोत. कलोंजी ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल कलोंजी तर नाही घातलीत काही हरकत नाही, पण कलोंजीमुळे या मठरीला टेस्ट एकदम झक्कास येते, मस्त येते.
हे पहा, असं चोळून घ्यायचं आहे मैद्याला सर्व तूप. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालत आपल्याला याचा घट्ट असा डो बनवायचा आहे, तयार करायचा आहे. चला तर मी पहिल्यांदा हा डो करून घेते. इथे माझं मठरीसाठीचं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर मी थोडंसं तूप लावून घेते आणि 5 ते 10 मिनटं हे रेस्टसाठी ठेवून देते. त्यानंतर आपण याच्या मठरी करायला घेऊया. 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण मठरी बनवायला घेऊया. हे पीठ पुन्हा एकदा मी व्यवस्थित असं मळून घेते. आता या पिठाचे मी 2 पार्ट करून घेते. हा आपण गोळा व्यवस्थित असा गोल असं करून घेऊया. चला आता आपण मठरी बनवायला घेऊयात, लाटून घेऊयात पोळी. थोडासा मैदा घेतलेला आहे मी याला लावायला. ही पोळी आपण पहिल्यांदा लाटूयात. जर मैदा लावायची गरज लागली तरच आपण याला मैदा लावणार आहोत.
या मठरीज तुम्ही चहासोबत खाऊ शकता, अतिशय मस्त लागतात, खूपच सुंदर लागतात, सुरेख लागतात. हे पहा, इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ग्लासाने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊयात. हे पहा, मी असा ग्लास घेतलेला आहे. अशा ग्लासाने छोट्या छोट्या अशा पुऱ्या आपण कट करून घेऊयात. पहिल्यांदा मला ही पोळी लाटताना मैदा लावायची म्हणजे कोरडा मैदा लावायची गरज भासलीच नाही. तुम्हाला जर वाटलं पोळी जर चिकटायला लागली पोळपाटाला तर तुम्ही कोरडा मैदा लावू शकता. आता हे बाकीचं उरलेलं पीठ आपण असं काढून घेऊन त्या दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात नंतर. आता या फोर्कने आपण असे टोचे देऊन घेऊयात. तुपाचे मोहन घातल्यामुळे आपल्या ह्या मठरीज अगदी खुसखुशीत अशा होतील आणि हे टोचे मारल्यामुळे काय होईल, फुगणार नाही, त्यामुळे आपल्या खुसखुशीत होतील अगदी आपल्या मठरीज. हे पहा, अशा प्रकारे हे टोचे मारायचे आहेत. आता मी हे काढून घेते आणि दुसरेही पिठाची पोळी लाटून अशाच प्रकारे मी मठरी बनवून घेते. हे पहा, इथे माझी दुसरी सुद्धा पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याच्या मठरीज बनवून घेऊयात छोट्या छोट्या. आपल्याला ही पोळी इतपत जाड ठेवायची आहे, जास्त पातळही नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायची. जास्त जाड केल्यामुळे ती खुसखुशीत नाही होणार, सॉफ्ट होईल एकदम. आणि आपल्याला सॉफ्ट नाही बनवायची आहे, खुसखुशीत अशी मठरी आपल्याला बनवायची आहे. आणि मठरी खुसखुशीतच छान लागते खायला, त्यामुळे आपण एवढ्याच साईजची बनवायची आहे, एवढ्याच जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे.
आता पुन्हा हे साईडचं पीठ आपण काढून घेऊयात. आता हे पीठ पुन्हा आपण नंतर याच्या पुन्हा मठरी करून घेऊयात. आता आपण फोर्कने टोचे देऊयात. तुम्ही एकदा मी सांगितल्याप्रमाणे मठरी बनवून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग मी अशाच प्रकारे थोडंसं पीठ उरलेलं आहे त्याचीसुद्धा मी मठरी अशी बनवून घेते. एक वाटी मैद्याच्या माझ्या इथे 22 मठरी झालेल्या आहेत. तुम्ही यापेक्षा लहान आकाराच्या केलात तर जास्त होतील आणि मोठ्या आकाराच्या केलात तर कमी होतील, पण ही एवढी साईज इनफ आहे. चला तर मग आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण या सर्व मठरीज फ्राय करून घेऊयात. इथे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मठरी फ्राय करून घेऊयात. तेलामध्ये मावतील एवढंच आपण मठरी यामध्ये घालणार आहोत. लगेच पलटी करायच्या नाहीत, 1-2 मिनटं ह्या अशाच फ्राय होऊन देऊयात. गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेतली आहे.
मस्त ब्राऊन कलर आला आहे आपल्या मठरीजला. आता आपण ह्या काढून घेऊयात. हे पहा किती सुंदर रंग आला आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व मठरीज फ्राय करून घेते. इथे माझ्या सर्व मठरीज फ्राय करून झालेल्या आहेत. इथे आपली gujaratspecial mathari खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता पुन्हा भेटूया आपण खमंग खुसखुशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.